तर 31 डिसेंबर आम्हाला सेलिब्रेट करायचा होता. तर आता आम्ही करुणाच्या घरी आलेलो आहे आणि तिथूनच हॉटेलला सर्व मैत्रिणी जाणार आहोत. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो आणि स्वामी तुमच्या सर्व छान चांगल्या इच्छा पूर्ण करो, ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मी श्रद्धा आणि माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आम्ही 31 डिसेंबर साजरा करायचा ठरवला. तर खूप दिवसांनी आम्ही सर्व मैत्रिणी एकत्र आलो आणि हॉटेलला तो 31 डिसेंबर सेलिब्रेट करायचं ठरवलं. तर त्यांची मुलं, माझी मुलं, म्हणजे सर्वांची मुलं आणि आम्ही सर्व एकत्र आलेलो. आणि असंच रील्स वगैरे काढल्यानंतर आम्ही जेवण वगैरे ऑर्डर केलं आणि मस्त असा जेवणाचा आनंद देखील घेतला, आम्हीही घेतला आणि आमच्या छोट्यांनी देखील जेवणाचा छान असा आनंद घेतला. खूप छान वाटतं की मैत्रिणी बऱ्याच दिवसांनी एकत्र आल्यानंतर सगळ्यांचे सुख दुःख जे काही असेल ते सगळं आम्ही विसरून जातो आणि एकदम धम्माल अशी मजा करत असतो. तर सर्व माझ्या मैत्रिणी खूप गोड आहे, खूप छान आहेत आणि सर्व एकत्र आल्यानंतर आम्ही खूप अशी धमाल करत असतो. तर ह्या हॉटेलमध्ये जास्त गर्दी नव्हती, कारण की आम्ही 31 डिसेंबर 29 तारखेलाच सेलिब्रेट केलेला, त्याच्यामुळे अजिबात इथं गर्दी नव्हती. आणि आमच्या रील्स वगैरे काढण्याचं सुद्धा काम इथं चालू होतं. आणि छान असं संध्याकाळचं संगमनेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, खूप छान, जास्त गजबज नाही आणि मस्त असं शांत वातावरण होतं. आणि रील्स काढण्याचं काम देखील आमचं इथं चालू होतं. आणि मैत्रिणी म्हटल्या तर एकत्र आल्यानंतर सगळ्याच असे वेडे चाळे करत असतात आणि मैत्रिणीमध्ये वेडे चाळे नसले तर त्या मैत्रीचा काही अर्थच नसतो. म्हणून आम्ही एकत्र आल्यानंतर खूप खूप म्हणजे खूप धमाल करतो, खूप रील्स काढतो, खूप व्हिडिओज काढतो आणि खूप छान असा एन्जॉय करतो. तर हे बघा, हे पण रील्सची एक प्रॅक्टिसच चालू होती. त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केल्यानंतरनं रील्स वगैरे काही फोटोज वगैरे काढल्यानंतर आम्ही इथे गप्पा मारत उभे राहिलो. बरेचसे जण फोटोही काढत होते, छोटे छोटे आपल्या मुलांचे फोटो देखील काढत होते आणि रील्स देखील काढत होते. तर असंच हे नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचं जावं हीच नेहमी माझी स्वामीचरणी प्रार्थना असते. आणि शेवट आम्ही केकचं कटिंग देखील केलेलं, छोट्यांनी आमच्या केक कटिंग केला आणि सर्वांनी म्हणजे केक खूप सुंदर आणलेला होता, प्रतीक्षाने तो केक आणलेला होता आणि त्या केकचासुद्धा खूप छान असा फ्लेवर पण तिने आणलेला होता आणि तो देखील आम्ही मस्त इथे एन्जॉय केला.
मुलं पण खूप उत्साहात होती इथं, त्यांनासुद्धा खूप मज्जा येत होती आमच्यासोबत आणि त्यांनी देखील केकचा छान असा आनंद देखील घेतला. आणि माझ्या गोड अशा मैत्रिणी, आम्ही खूप सारी लास्टला इथे खूप मज्जा केली, खूप छान असे डान्स वगैरे केले, रील्स काढल्या, नवीन वर्षाच्या सर्वांना म्हणजे सर्वांना शुभेच्छा दिल्या. आणि जे गोड माझे सबस्क्रायबर म्हणा, व्ह्युअर्स म्हणा, जे माझे हा व्हिडिओ पाहत असेल त्यांनासुद्धा हे नवीन वर्ष खूप समाधानाचं, आनंदाचं भरभराटीत जावो आणि त्यांच्या सर्व छान इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते. आणि नेक्स्ट तुम्ही बघा, आम्ही खूपच अशी धम्माल केलेली आहे. आणि आता आमचं सर्व आवरलेलं आहे आणि आता आम्ही घरी जायला निघालेलो आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.